साबण न वापरता स्टील किंवा प्लास्टिकच्या ज्या बॉटल्स असतात, दुधाच्या म्हणा किंवा ज्या पाण्यासाठी वापरतो, त्या कशा जंतू आणि दुर्गंधीमुक्त करायच्या कमी वेळामध्ये, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवनवीन tips, beauty tips, kitchen tips तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आज आपण साबण पावडरचा वापर न करता बॉटल कशी स्वच्छ करावी हे पाहणार आहोत, ज्यामुळे अनेकदा बॉटल धुण्याचे फेस घालून मग जो साबणाचा वास राहतो ना, ते काढून टाकण्याचे कष्ट व वेळ देखील वाचू शकेल. आपण किचनची स्वच्छता तर नेहमीच करतो आणि किचनची स्वच्छता देखील तितकीच गरजेची आहे, कारण किचनची स्वच्छता आणि घरातील सदस्यांचे आरोग्य याचा डायरेक्ट संबंध येतो. चांगली गोष्ट म्हणजे अलीकडे अनेकांनी या स्वच्छतेकडे गांभीर्याने पाहायला सुरुवात केली आहे. अगदी किचन ट्रॉलीपासून ते चहा साखरेच्या डब्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट वेळोवेळी घासून पुसून स्वच्छ केली जाते. आता खिडकीचे कळकट्ट डाग असो किंवा किचन टाईल्स असतात त्याच्यावरचे डाग, गॅस शेगडीवरचा चिकटपणा असो, प्रत्येक गोष्टींकडे आपण बारकाईने लक्ष दिलं गेलं पाहिजे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी जो गॅस लायटर असतो त्याचा चिकटपणा, त्याच्यावरचे डाग कसे काढायचे जास्त पाण्याचा वापर न करता, हे देखील सांगितलेले आहे. त्याचबरोबर लायटरमध्ये जर पाणी गेलं तर तुम्ही काय करू शकता जेणेकरून तुमचा लायटर खराब होणार नाही, याबद्दल देखील माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्कीच पहा. आज आपण अशीच एक सोपी ट्रिक पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरातील पिण्याच्या बॉटल्स असो किंवा लहान मुलांना ज्या आपण दुधाच्या बॉटल्स वापरतो त्यांचा देखील वास तुम्ही कमीत कमी कष्ट कमी वेळामध्ये घालू शकता साबणाचा वापर न करता. अलीकडेच अनेकांच्या घरामध्ये चांगल्या दर्जाच्या स्टील किंवा जाड प्लास्टिकच्या बॉटल वापरल्या जातात, कारण आता सर्वांनाच माहिती आहे की प्लास्टिकच्या बॉटल्स किंवा डबे वापरणं घातक आहे. त्यामुळे BPA free plastic किंवा स्टील बॉटल असो, आपण म्हणतो ना तांब्याच्या बॉटल्स, मातीच्या बॉटल्स देखील अनेक घरामध्ये आजकाल वापरायला सुरुवात झालेली आहे. आता या ज्या बॉटल्सचा तोंडाकडचा भाग मोठा असल्याने बॉटल साफ करणं देखील सोपं होतं, पण काही बॉटल्सचा तोंडाकडचा भाग छोटा असतो, त्यामुळे त्या स्वच्छ करताना आपल्याला साधारण जास्त कष्ट घ्यावे लागतात आणि अशा वेळेस आपण साबण किंवा पावडरचा वापर करतो, डिटर्जंट पावडरचा, पण सहजासहजी ते डाग निघत नाही किंवा साबणाचा वापर केल्यानंतर जे बॉटलला साबणाच्या फेसचा वास येतो तो तसाच राहतो. त्यामुळे कदाचित स्वच्छ करून देखील या बॉटल ज्या आहेत त्या स्वच्छ अशा वाटत नाही. आज आपण साबण पावडरचा वापर न करता बॉटल स्वच्छ कशी करावी हे पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचे बॉटल धुण्याचे आणि फेस घालून मग साबणाचा वास काढून टाकण्याचे जे कष्ट आहेत ते वाचले जातील.
यासाठी आपण बेकिंग सोडा, व्हिनेगर आणि गरम पाणी याचा वापर करणार आहोत. साधारणतः 1 चमचा बेकिंग सोडा घ्यायचा, जो खायचा सोडा आहे घरगुती जेवणामध्ये वापरतो तो बॉटलमध्ये टाकायचा. त्यामध्ये थंड पाणी असो नॉर्मल पाणी मिक्स करायचं, शेक करून बॉटल रात्रभर तशीच ठेवून द्यायची. सकाळी हलक्या ब्रशने घासून काढायची, तुमची बॉटल स्वच्छ होईल. आता जर दुधाची बॉटल असेल तर त्यासाठी तुम्ही त्यामध्ये एक अर्धा टोपण जे असतं व्हिनेगरचं, म्हणजे 2 ते 3 चमचे व्हिनेगर टाकायचे, त्याचबरोबर पाणी टाकायचं आणि बॉटल शेक करून तशीच ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी त्यामध्ये गरम पाणी ओतून बॉटल चांगली शेक करायची आणि त्या गरम पाण्याने बॉटल जी आहे ती स्वच्छ करायची. अशा पद्धतीने तुमचा दुर्गंध देखील निघून जाईल आणि गरम पाण्याचा वापर केल्याने जंतू देखील निघून जातात व कोणताही दुर्गंध येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.